अरे आशा, ओ आशा, आशा.
काय हो, काय म्हणता?
अरे आशा, आशा, मला भूक लागली ना, भूक लागली मला, किती वेळची भूक लागली मला. काय धमा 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 करतो काय मी दिवसभर तू? लवकर वाढून दे मला, लवकर वाढून दे.
अहो देतो ना वाढून, तुम्हाला तितकी घाई असते कधी पाहिलं तर खूपच घाई असते बाबा बाबा, खूपच घाई असते तुम्हाला. नुसतं तुम्हाला तोंडातलं काढल्याबरोबर हातातच पाहिजे की तुम्हाला तर. देतो ना वाढून, चला. मला माहिती तुम्हाला भूक लागते म्हणून पहिले स्वयंपाक करत असतो मी, सगळे कामं सोडून देतो, पहिले स्वयंपाकच करत असतो.
हो दे बरं, दे मग ते लवकर दे, चाल बरं.
हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत तुम्ही? मजेत ना? मजेतच असाल आणि मी पण खूप मजेत आहे. आपल्या चॅनलवरती कालपासून एक नवीन स्टोरी सुरू झालेली आहे, त्याची व्हिडिओ मी कालपासून टाकत आहे. जर तुम्हाला ही स्टोरी पुढे पाहायला आवडत असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, ही स्टोरी आपल्याला पुढे कंटिन्यू करायची की नाही करायची, प्लीज सांगा. पण मी सांगत नाही म्हणजे मी तुमच्या कमेंटची आतुरतेने वाट पाहते. आणि लाईक करा व्हिडिओला, लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. हो, व्हिडिओ तुम्ही अर्धा पाहता अर्धा पाहत नाही असं करू नका. खूप मेहनतने आम्ही व्हिडिओ बनवतो तुमच्या मनोरंजनासाठी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत चला आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा.
अरे आशा वाढून दे ना.
हो आली, हो आली आली. काय घाई असते बाई या माणसाले, खूपच घाई असते.
अरे वा, <laughs> भाकर आणि बेसन लय आवडते मला, भाकर आणि बेसन लय आवडीचं आहे माया. मस्त केलं, भाकर केली बेसनासोबत, एक नंबर काम केलं आशा तुया. मला भाकर बेसन मस्त कांदा मस्त मिरची लय आवडते, लय आवडते खरंच.
हो ना, म्हणूनच म्हटलं तुम्हाला आवडते की नाही म्हणूनच भाकर केली. जेवा मग आता शांततेत जेवा, घाई घेत नका जेवू, शांततेत जेवत जा.
अरे हा तुला सांगायचं राहिला आशा, नवीन उकडा लागला म्हटलं दुधाचा.
हो माय बाई, हो का हो, न नवीन उकडा लागला नाही, चांगलं झालं बाई. ते भुरी म्हैस होती की नाही आपली, ते पाच लिटर दूध सकाळी देते आणि चार लिटर संध्याकाळी देते. तर त्या म्हशीचं दूध की नाही उरत जाय आपलं, त्याचं मग दही बनवा लागत जाय. चांगलं झालं आता उकडा लागला तर, म्हणजे कसं त्या म्हशीचं दूध मग आता राहत नाही. हां उकडा लागला तर मग पूर्ण दुधाचा लागला की अर्ध्या दुधाचा लागला?
अरे नाही, पूर्ण लागला, पूर्णच्या पूर्ण हॉटेलवर लागला. हॉटेलवर म्हैस न्यायची आणि ताबडतोब तिथं दोन द्यायची हॉटेलवाल्यासमोर कोरं दूध.
हो काय चांगलं आहे ना मग, जाऊ दे. तसं आपण काही दुधात जास्त पाणी टाकतच नसतो, थोडंफार टाकाच लागतं पण जास्त टाकत नाही आपण.
हो ते आहे म्हणा, मला आवडतच नाही बा दुधात पाणी टाकणं आवडतच नाही मला. तू बस ना जेवायले, बस माझ्या बस ये.
नाही हो, हा सगळं बाहेर राहिल्या जेवायच्या, ताई राहिल्या, दुसऱ्या ताई मोठ्या ताई राहिल्या, हां मग आई राहिल्या, त्यांच्यासोबत बसीन ना मी.
अ राहिल्या तर राहिल्या, जेव माझ्यासोबत ये.
हो नाही ना हो, चांगलं नाही वाटत सगळं जण राहिले तुमच्यासोबत काय जेवण करू मी, जेव्हा तुम्ही शांततेत. माय बाई मस्त गुलू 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 गोष्टी चालू आहेत बाई नवरा बायकोच्या. हा मस्त गुलू गुलू गोष्टी चालू आहेत. मी इकडे तिकडे गेली की बात एक होतात बाई, मी किती यायचे भांडणं लावतो, किती यायचा इपट पाडतो, पण पडतच नाही बोरा. रमशा बातच बायकोच्या मागं मागं फिरते, जर अशी गोड बोलली बायको की बात तिच्या पदराच्या मागे लपते. हं? थांबो म्हणा असे तुला नांदू देत नाही म्हणा मी, तुला नांदू देत नाही म्हणा मी इथं. तू नानशीन तर मग एवढी मोठी प्रॉपर्टी माझ्या पोराची कशी होईल मग? थांब म्हणा आता. रमशाला वाटच पटवतो मी, तर माझ्या डाव्या हाताचा खेळ आहे. केलं काय माय बाई खायला हो? माय बाई भाकर केली का हो? भाकर चल का माझ्या माणसाला भाकर देते का कोणी? कशी हो तू आशा, तू या जीव नाही का नवऱ्यात? <laughs> आता रमशा मनात जवळ खोलतो मी, थांब म्हणा असे.
बापा झालं काय जेवण रमेश? एकटे एकटे जेवून राहिले, वहिनीची आठवण नाही आली तुम्हाला? हा कामापुरतीच फक्त वहिनी वहिनी वहिनी, काम झालं की काहीच नाही. हा बायकोच पाहिजे.
अरे अरे नाही वहिनी नाही, आत्ताच बसलो बा जेवायला, आत्ताच बसलो, एकच घास खाल्ला. या या बसा तुम्ही बी जेवा.
नाही बापा मी नाही जेवत, जेवा तुम्ही. अन काय केलं बापा ते का आशा काय केला स्वयंपाक? भाकर अन बेसन. माय बाई कसं शिकवा लागते आशा तुले, इतकी तू गोष्टी शिकवा लागतात काय माय. अहो कामाचा माणूस आहे, ढोर काम करावं लागते, ढोरायचं करावं लागते. भाकर देतं का त्या माणसाले? व पोळी करावं, आपल्या घरी काय गहू नाहीत काय? फकणी पडली काय गव्हाची? चांगल्या दन दन पोळ्या थाप करत जाय ना, खाऊ घालत जाय नवऱ्याला मस्त. हा भाकर खाऊ घालतं. अहो ताई आजच केली भाकर, म्हटलं आता काय रोजच मी पोळी करतो, काही काही भाकर करतो. मग आजच असं वाटलं आई म्हणत की भाकरच करून टाक, जाऊ दे कशाला पोळ्या करत बसता, थोडीशी कमी काही कमी होती म्हणून. आणि तिला आवडलं ना ताई? आवडलं ताईले, तिला आता शिलेली भाकर लय आवडते. असं बापा रमेश इतकी बदलले काय तुम्ही? कधीपासून तुम्हाला भाकर आवडायला लागली? आणि तुले माहीत की मला माहीत हो. हा मी पहिले लहानपणापासून वागवलं म्हटलं त्याले. हा मला माहित आहे ना भाकर नाही आवडत म्हणून त्या नवऱ्याले. काही नको सांगत जाऊ, भाकर आवडते म्हणते त्याले. ते करणं जीवर आलं हे सांग ना, त्याले पोळीच पाहिजे है की नाही बरं?
हो वहिनी बरोबर आहे तुमचं. हा तुम्हाला माहिती सगळी आवड निवड माहित आहे, पण इले सायाची अजून मी आवड माहित नाही का वय. ते पोळ्या करणं जीवावर आलं काय? मला भाकरी खाऊ घालतं भाकरी म्हणजे मला एवढं काम करावं लागते, मी मी म्हणजे काम करून थकतो आणि मला भाकर खाऊ घालतो.
अहो नाही हो, तुम्ही तर म्हणा आता असं म्हणा मला लय आवडली मस्त केलं, रोज तर पोळ्याच करतो मी, असं काही नाही. आता डिका टाकून पोळ्या तुम्हाला दोन चार.
आता नाही पाहिजे मला, आता नाही पाहिजे मला. हा का वय ते बापाच्या घरून गहू आणतं का तू? ते बापाच्या घरून गहू आणतं काय? हा एवढी एवढी कंजूसी करतोय माझ्यासाठी? हा मला मला भाकर खाऊ घालतं, भाकर खाऊ घालतं नवऱ्याले, स्वतः मस्त पोळ्या खात असशील.
अहो नाही हो, खरंच नाही ना, खरंच सगळ्यासाठी भाकरीच केली, दवडी पाहा नाही तर.
तुला माहित आहे ना मला भाकर पाहिजे नाही म्हणून? हं? त्या वडील तरी माहिती आहे, माहिती वडील तरी माहिती आहे. काहीच कामाची नाही, काहीच कामाची नाहीस तू. तुला थांब, तशी ऐकशील नाही तू, तुला माझ्या घरीच नेऊन घालतो मी आता.
अव अव जेवण करा ना, ताटावर सारा राग मानू नाही ना, अन्न परब्रह्म असते. अव असं ना नाराज नका होऊ ना, मी आता तुमच्यासाठी पोळ्या करतो, आता करतो ना.
तूच जेव, तूच जेव सायाची. तुला माहिती आहे ना मला भाकर आवडत नाही तरी भाकर केली मला, भाकर केली म्हणजे मला मारून टाकायचा इरादा आहे का तुझ्या? मारून टाकायचा इरादा आहे का तुला मला तुझ्या? हं? तूच जेव, तूच जेवते, तूच जेवते.
अहो थांबा ना, थांबा ना, ऐका ना ताई, ताई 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 थांबवा ना ताई, तुमच्या म्हटलं ऐकतात म्हणजे थांबवा ना ताई ताईले. बाई माया म्हटलं कुठं ऐकतात व, मला तर माया म्हटलं तर काहीच नाही ऐकत, ते असतं म्हटलं ऐकतात. तूच थांबव ना, जाय ना. <laughs> आता आली मजा. <laughs> हम्म, मस्त गुलगुलू गुलगुलू मला बोलून राहील ते. हम्म, शोभा म्हणतात म्हटलं मला शोभा. हम्म, कसं जर कालून दिलं म्हणा. हं? त्याच्या कानात मला माहिती आहे सांग काम आहे तर रमेश तरी चांगलं तसाच करते तो. <laughs> आता चांगला कांटे तिथे धर धरू आपट्टी, कोण भाकर केली, कोण भाकर केली. <laughs> मला तेच पाहिजे होतं. हम्म, आता बोलशील म्हणा गुलगुलू तिच्या संग. चालली म्हटी नवऱ्याला ताब्यात करायला हेकड्या मानाची. माया पुढे जाऊ कमी कोणाला टांग धरून खाली वळतो मग. चाल बाई, आता रमेशले अजून तसं काही शिकवा लागेल ना.
ऐकायला तयार नाही माझी गोष्ट. चांगलं जेवण करू राहिला माणूस. बाई ताई आली की कधी आमची भांडणच लावत राहते. असं म्हणता येत नाही आता मला तर दोन्हीकडून पेच आहे. असं कधी म्हटलं होता माय मानवरा मलाच बदबद काढते, म्हणते माझ्या वहिनीला काहीच म्हणू नको, वहिनी तशी काही त्याची देवता आहे देवता. पण कोण सांगेन की ती वहिनी सगळ्या गोष्टीला कारणीभूत आहे. वहिनी सगळं कान भरते आणि भांडणं लावते. तिला वाटतच नाही मी नांदली पाहिजे, तिला वाटतच नाही माझा संसार सुखद झाला पाहिजे, म्हणून त्याच्यापासून मला दूर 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 करण्याचा प्रयत्न करते. काहून एवढी संसारात माझ्या जवळ कालवते काही समजत नाही. एवढी मोठी बाई मी काय खराब केली इथे बाई, एवढं खराब करायच्या मागं लागली. काय दोष आहे माया असा की एवढा राग करते माया? काय दोष आहे? नेहमी माया नवऱ्याला एकाचं दोन दोनाचे चार सांगत राहते. तुझी बायको अशी, तुझी बायको तशी, दिशाला चांगली नाही, ढमको नाही, प्रत्येक माझ्या कामात खोळच काढत राहते. किती काही चांगली वागली मी तरी. आशा काय झालं आशा, काऊन रडून राहिली? आणि हे ताट व हे ताट कोण रस्त्यात वाढून ठेवलं? कोणासाठी वाढलं होतं हे ताट? बाजूला सरकून ठेव ताटाले त्या, मला कोणाची लात लागीन काही लागीन काही पडीन त्याच्यात. आणि तुला काय झालं रडायला आता? हां आसू पुसते, आसू पुस. काय झालं सांग बरं मला. <laughs> मोठ्या बाई काही नाही, हे शोभाताई आले की नाही माझ्या भांडणच लागत याच्यासोबत, काहून काय माहीत. आता पहा तुम्हाला सांगतो, तुम्हाला तर माहीत आहे यशोबाताई फक्त पोळी पोळी भाकर रोज मला करायला लावतात. भाकरी आपल्याला सगळेले आणि पोळी फक्त त्या दादाले यायले आणि फक्त त्या विलास विलासले त्याच्या पोराले एवढ्यालेच फक्त पोळी असते, बाकी तुमच्याही पोराले सगळेले आपल्याला भाकरी असतात. पण आज आई म्हणून सगळ्यासाठी भाकरीच कर म्हणून मी भाकर केली आणि बेसन केलं. ते लय आवडलं होते, जेवण बी करून राहिले होते. तितक्यात ताई आल्या शोभाताई, शोभाताई ताईले म्हणतात की भाकर कसे काय खाता आणि कामाचा माणूस आहे. तेवढ्यात ते लय चिडले माझ्यावर, जेवलेच नाहीत, चालले गेले. हम्म अशी कहाणी आहे. आणि तू इथं रडत बसली है ना? अव जाय नवऱ्याच्या मागं जाय, समजू त्या नवऱ्याला जाय मानते तू. नाही ना ताई, मी गेली होती ना, ते माझ्याकडे पाहिली तयार नाही आता. ताई गेल्या वाटते त्याच्या मागं. हम्म तेच पाहिजे तिला. आता ते त्याच्या मागं जाईन आणि त्याला एकाचं दोन अजून लावून देईन आणि तू बस या घरात लढत. अव बावले जाय, काही नाही होत, चिडला तर चिडला, एक दोन चापट मारली तर खाऊन घे, पण तिच्या पहिले तू जाय त्याला समजायला. पण ताई मला एक समजत नाही ह्या शोभा असं काऊन करतात. तशीच आहे ती, स्वभावच तसा आहे तिचा. माझ्यासोबत तिनं असंच केलं, आता ती असोबत करते. माझ्या नवऱ्याला इनच पागल करेल आहे. सगळं कारणीभूत हेच आहे. तिला वाटते सगळं राज्य तिच्या हाती यायला पाहिजे, सगळा पैसा अदला सगळं तिच्या हाती यायला पाहिजे, तिला सगळ्यांना मानलं पाहिजे, म्हणून तशी नाटकं करते ती. पण तू धट राय, माझ्या जाऊ दे जे झालं ते झालं, पण तू धट राय. तू जर धट नाही राहशील तर तुझ्या संसारच होणार नाही, म्हणून तू हिंमत नको सोडू. जाय जाय ते रमेशला समजव, समजतात ते रमेश. खरंच ताई तुम्ही आहे म्हणून माझ्या घरात निभाव काहीतरी होऊन तरी राहिला. तुमची लय मला हिंमत आहे ताई, लय हिंमत आहे तुमची मला. जाय बाई जाय, समजू त्या नवऱ्याले, संसार वाचत या वाचत या संसार, नाहीतरी डाकीन अजून एक घर फोडीन. अव म्हणा डाकीन किती घरं फोडशील म्हणा लोकांचे, किती घरं फोडशील. घरातल्या घरात दोन घरं फोडले तिने, एक माया आणि एक हिचं. लय डाकीन आहे ती, लय डाकीन.
हॅट हॅट राणी, ए राणी राणी हॅट चंद्रे, ए चंद्रे चंद्रे. सायाचं माझ्या नशीबच खराब आहे. माझ्या नशिबानं सायाची चांगली बायकोनी भेटली मला, चांगली बायकोनी भेटली मला, चांगली बायकोनी भेटली.
आता रमेश त्या म्हशीवर काले राग काढता बापा, मुक जनावर आहे ना ते, त्याच्यावर राग नका काढू ना. राग काढायचं अशी तर माणसावर काढा, ज्याचा तुम्हाला राग येते की नाही त्याच्यावर काढा. त्या मुक्या जनावराला काले हॅक शिक शिक हॅक शिक शिक करून राहिले नाही ना, दोन तीन थोबाडी ठेवून चांगला तुमच्या बायकोच्या नांबर थाका तुम्ही माणूस नाही काय? हा बाईवानी बांगडा घालून बसले काय?
काऊन मजा घेता वहिनी, काऊन मजा घेता माई, हा काऊन मजा घेता?
आता आता तुमची काय मजा घेऊ आम्ही, काही बी आपलं. अब दोन तीन थोबाडी खाना तिच्या आणि द्या हाकलून त्या मायबापाच्या घरी. काय बाबा अशी बायको, एवढे तुम्ही साजरे, एवढ्या म्हशीचे मालक, हा एवढ्या प्रॉपर्टीचे मालक, मग कोणती पोरगी भेटते तुम्हाला? मायच मावस बहीण आहे, काढू का गोट? परी हाकलून द्या मग आता तुमच्यासाठी करून.
अरे वहिनी पण सायाजी जात नाही त्या माझ्या घरी जात नाही, ते जातच नाही. सायाजी जब्बर आहे, जातच नाही, इथंच आहे तो म्हणते. इतका मारतो मी तिला, आता बुक्केनं मारतो, इथंच मरते सायाजी, जातच नाही त्या माझ्या बापाच्या घरी.
अशी कशी जाईन ते, तिला आयडियानं न्या लागेल, आयडियानं तिला आयडियानं घेऊन जा आणि द्या तिकडे जंगलात सोडून. म्हणा हरपली तुमची पोरगी आम्हाला नाही माहीत, द्या सोडून पिछा तिचा. मग काय वागवता अशी बायको थांबल्या वानाची, काहीच येत नाही तिला, भाजी चांगली करत नाही, स्वयंपाक चांगला करत नाही, काहीच येत नाही. आणि तुम्हाला सांगतो लय भांडण लावी आहे ते, कोणाचीच पटत नाही, हेकळा वानाचीच भांडण लावा पेरते. आणि तुमच्या ती जुनी आहे तिचा, पाहिलं की नाही तुम्हाला भाकर खाऊ घातली घातली होती ना आज. आता इतकी वर्ष झाले तुम्हाला कधी भाकर खाऊ घातली का मी भाऊजाई असून, ते बायको असून भाकर खाऊ घालते तुम्हाला, इतकंही समजत नाही तुम्हाला. अशी बायको बागल्यापेक्षा नसली तर पुरते. मग काय कामाचे तुम्ही माणूस, द्या हाकलून त्या बायकोले, काही कोणाचं ऐकू नका. त्या सकाळी सकाळी त्या मायबापाच्या घरी सोडून द्या तिले. सकाळ झाली की म्हणा चाल तुले म्हणा गावाला चाललो म्हणा आपण, असं आयडियाची बॅग भरा आणि त्या मायबापाच्या घरी नेऊन द्या.
हम्म तसंच करावं लागेल वहिनी मला, तसंच करावं लागेल मला. तिला सोडून देतो सायाची ती मी, मला बायकोचीच नाही आहे ती, तशी बी मला पसंत नव्हती ती.
<laughs> काय पसंत असेल, किती खराब आहे दिशाले. तुमच्या डोळ्यात काय कोणा काय भुरळ घातली होती काय? तुम्ही बस काय पहिले पसंत केली, तुम्हीच तर गेलते बाप्पा पायाले. आ काहीच साजरी नाही आहे, काहीच साजरी नाही आहे. अजी तुम्हाला अजिबात शोभत नाही, तुम्ही एवढे चांगले दिशाले, साजरे सुजरे रुबाबदार, किती रुबाबदार आहे माया देर. बायको पाहिजे निरा आणली चिडी करून, काय कामाची ते, द्या हाकलून. लागला वाटते बाई मी तीर निशाणावर, माया देर तिच्यातच पडला. <laughs> झालं बाई माया काम. <laughs> आता काही खरं नाही आशाचं. सकाळून रमेश चांगली धुलाई करते आशाची, नेऊन घालते मायबापाच्या घरी. जमलं गड्या जमलं. <laughs> चाल बाई रमेश, येतो बापा मी आता, तुमचे दादा येतील घरी. मग मी तुमच्या बायकोसारखी हाव काय भाकर खाऊ घालीन माझ्या नवऱ्याले. आता मस्त गरम गरम स्वयंपाक करतो, पोया पोया करतो, असं गरम गरम मस्त भाजी करतो पातोडीची, नाही तर खांडोळीची करतो, तुमच्या भावाला जीव घालतो. भूक लागली लागली असेल तर तुम्ही बी डबल जेवायला या, असं काही नाही मायापाशी. और पोस पर पोस पण मायापाशी नाही. मी जसं तुमच्या भावाला खाऊ घालतो तसं तुम्हाला बी खाऊ घालतो, भेदभाव नाही करत मी. तुमची भूक नाही झाली माहिती आहे मला, तुमची भूक नाही झाली, तुम्ही ताटावून उठून आले, चला जेवायला, मी स्वयंपाक करतो, तुमचा भाऊ बी जेवीन आणि तुम्ही बी जेवा.
नाही वहिनी नाही, आता मला भूकच नाही आहे वहिनी, मी भूक मोड झाली आता, मला भूकच नाही आहे आता.
आता जाऊ द्या ना बापा, काय तेच रामायण लावता काय, झालं गेलं विसरून जा. चला मी जीव घालतो तुम्हाला, तुमची भूक माझ्या हातानच होते माहित आहे मला. मग सकाळून तिले नेऊन घाला, हां तुम्हाला सांगतो सकाळून तिले नेऊन घाला.
<laughs> जमलं गड्या, जमलं. मोठी तर पागलच करून सोडेल आहे म्या. आता लाईनीची हकलपट्टी करतो, मग काय शोभाबाईचंच राज्य झाली. <laughs>